अकोल्यात मुक्या प्राण्यांना विषारी औषध देऊन ठार मारण्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. रस्त्यावरील मोकाट कुत्र्यांसह पाळीव कुत्रे अंगावर भुंकतात म्हणून एका व्यक्तीने क्रूरतेचा कळस गाठला आणि थेट या मुक्या प्राण्यांना खाण्यातून विष औषध दिले असल्याची माहिती समोर आली आहे. जवळपास पंचवीस पेक्षा अधिक कुत्र्यांना विषारी अन्न खाल्ल्याने विषबाधा झाली आहे आणि अगदी चोवीस तासातच या मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला, तर काही जनावरे अजूनही गंभीर स्थितीत आहे. या प्रकरणाची अकोल्याच्या सिव्हिल लाईन पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. अकोल्यातल्या गुडधी भागात मुक्या प्राण्यांसोबत हा क्रूरतेचा प्रकार घडला आहे. दरम्यान काल रात्री हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. गुडधी परिसरात मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी अनेक कुत्रे मृत्युमुखी पडत असल्याची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने स्थानिकांमध्ये चिंतेचा विषय बनत आहे. त्यामुळे परिसरात नागरिकांनी सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता एक व्यक्ती श्वानांना काहीतरी खाण्यासाठी देत आहे आणि त्यानंतर त्यांची प्रकृती बिघडत असल्याचे दिसून आलं. या प्रकारानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता पोलीस या प्रकरणी नेमकी काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.